Audio Jungle. Audio Jungle.
Railway बोर्डाच्या मीटिंगमध्ये मी त्या दिवशी सांगितलं, रेल्वे बोर्डाच्या मीटिंगला देशातले अधिकारी होते. मी सांगितलं, ये मीटिंग दिल्ली में रहती है तो हम हिंदी में ही बात करते थे, ये मीटिंग हमारे महाराष्ट्र में है तो हम मराठी में ही बात करेंगे ना, आपको सुनना ही पड़ेगा. मग त्याला माझ्या भाषेत सांगितलं, बऱ्याच जणांनी बघितलं असेल ज्यांना यूट्यूबवर बघतात. मग त्याला सांगितलं अधिकाऱ्याला, तू मान काय आली, तू काम कर. त्याला सांगितलं मी. तसं मला बऱ्याच जणांनी, मी त्या लोकसभेत शपथ घेतल्यानंतर मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, तुम्ही इंग्लिशमध्ये का शपथ घेतली, कशामुळे घेतली? मी त्यांना सांगितलं की मी ज्यावेळी देशाच्या संसदेमध्ये आमची शपथ घेतो, शपथ म्हणजे शपथ आणि एक ओळख परेड असते. देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भाषेला महत्त्व असतं. जसं महाराष्ट्रामध्ये मराठीला प्राधान्य दिलं जातं, तसं तमिळनाडूमध्ये तमिळीला महत्त्व दिलं जातं, कर्नाटकमध्ये ते कर्नाटकी भाषा त्या भाषेला महत्त्व झालं, UPला हिंदी, MPला हिंदी, काश्मीरला वेगळीच भाषा, केरळला वेगळीच भाषा. पण या सगळ्या भाषांच्या मागे जी भाषा असते ती म्हणजे इंग्लिश भाषा. ती बऱ्यापैकी सगळ्या लोकांना समजते, सगळ्या देशातल्या लोकांना अवगत असते. आणि ज्यावेळेस मी देशाच्या संसदेत शपथ घेतो, ओळख परेड करतो, त्यावेळेस मी इंग्लिशमध्ये जर ओळख परेड केली तर ती देशातल्या लोकांना कळलं ना का हा निलेश लंके हे महाराष्ट्र के मेंबर ऑफ पार्लमेंट आहे. हे म्हणजे असं काय चॅलेंज म्हणून नाही, शेवट आपण देशासमोर एखादी गोष्ट मांडतो तर ती देशातील लोकांना, बहुतांश लोकांना समजली पाहिजे. कारण मी जर हीच जर शपथ मी महाराष्ट्रात घेतली असती तर मला कोणी म्हणलं असतं ना, नाही नाही तुला ते मंत्रिपद देतो आणि तू मराठी आपल्या इंग्लिशमध्ये शपथ घे. मी म्हणलं नाही, महाराष्ट्रात माझी मातृभाषा आहे, महाराष्ट्राच्या मातृभाषेतच मी शपथ घेणार. त्यामुळं चॅलेंजची गोष्ट नाही, पण कुठलीच गोष्ट अशक्य नसती. त्याचं एक सांगतो, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच इंग्लिश वाचली. मी ज्यावेळेस शपथविधी चालू होती त्यावेळेस मी म्हणलं, अरे इथं आपण देशासमोर ज्यावेळेस जातो तर इंग्लिशमध्ये बोललं पाहिजे. मी ती प्रिंटेड शपथ असते, मी एकदा वाचली, म्हणलं हे तर काय अवघड नाही. जर म्हणलं असतं अरे आपण तर आत्तापर्यंत कधी इंग्लिश बोललो नाही, कसं करायचं काय करायचं, प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर काय म्हणतात ना, कुठलीच गोष्ट अशक्य नाही. मला जर एखादा तुम्ही शासन निर्णय जर दिला ना इंग्लिशमध्ये, शासन निर्णय, मी तुम्हाला पॉईंट काढून देईन का हे असं असं पॉईंट आहे. म्हणजे हेच लगेच शेवट आपण तुम्ही त्यामध्ये किती समरस होता, किती तुम्ही डीपमध्ये जाता, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता तुम्ही पहा, आपल्याकडं अनेक CA लोक आहेत, अनेकांचे मोठमोठाले ऑफिस पाहतो, पण जो समरस होऊन काम करतो त्याचा नावाचा उल्लेख झाल्याशिवाय राहत नाही. समरस होऊन काम करतो, आलेला प्रत्येकाचं समजून घेतो आणि आपण अशा पद्धतीने मार्ग काढला पाहिजे. त्याच्यावर परफेक्ट जो सोल्युशन देतो तो खऱ्या अर्थाने आपल्या त्या व्यावसायिकतेला न्याय देत असतो. काही जण तुमच्याकडे सुद्धा काही जण फक्त डिग्री पुरते आहेत, डिग्री कार्ड छापाय पुरतो, मी चार्टर्ड ऑफ काय अकाउंटंट, बस, तो कधी ऑफिसला जात नाही आणि कधी चार फायली बघत नाही, असे आहे का? आमच्याकडे सुद्धा नाही का? आमच्याकडे काय राजकीय पुढारी फक्त आपले पद मिळालं बास, तिकडं जनतेचं काही व्हायना. 5 वर्षे लोक म्हणतात जाऊन दे एकदाच सुटलो. अरे तुला लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस तुला लोकांनी निवडून दिलं तर लोकांना 5 वर्षे लोकांचा सेवक म्हणून राहिलं पाहिजे. आमच्या तर क्षेत्रामध्ये लोकांना असं वाटतं की लोकप्रतिनिधी हा त्याला वाटतं की मी एकदा निवडून आलो म्हणजे जनतेचा राजा झाला, पण तो जनतेचा राजा नाही, तो जनतेचा सेवक आहे आणि जनता ही राजा असते सगळ्यात महत्त्वाची. त्यामुळे सेवकाने कधी पण राजाची सेवा केली पाहिजे, त्या ठिकाणी राजाची सेवा केली पाहिजे. ही ज्यावेळेस प्रत्येकात भूमिका राहते ना त्यावेळेस निश्चित तो प्रामाणिकपणे काम करत असतो. आणि प्रामाणिकता सगळ्यात महत्त्वाची असते. प्रामाणिकता जर असल्यानंतर आपल्या भाग क्षेत्रामध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं जे आयुष्यात असेल ना की प्रामाणिकता. प्रामाणिकता असल्यानंतर निश्चित आपल्याला यश मिळायला कुठली गोष्ट अवघड येत नाही. प्रामाणिकतेला अडचणी अनेक असतात, अनेक त्रास असतो, पण ते सगळ्यात ते म्हणतात ना आपलं एखादं गोल्डन काहीतरी 22 कॅरेट ना, कारण आता आम्हाला अनुभव नसेल पण इथं बऱ्यापैकी CA म्हणजे चांगल्या घरचे आहेत ना, आमच्यासारखे तर अडचणीतले नाही ना, का नाही. 22 कॅरेट काय 23 कॅरेट, 22 कॅरेट का 24 ना, हां काय आता यांना माहीत असेल पक्क. वर्षातून 1-2 वेळा तर सोनाऱ्या दुकानात जावाच लागत असेल, घरात कोणाचा तरी बड्डे, कोणाचा तरी कार्यक्रम आहे का नाही. 24 कॅरेट सोनं म्हणजे प्रामाणिकता हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही. जाता जाता एकच सांगतो, शेवटचं एकच, चूक टाळणं ही शहाणपणाची पहिली पायरी आहे आणि चूक सुधारणं ही चार्टर्ड अकाउंटंटची खरी ओळख आहे, हेच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. रामकृष्ण.
आपल्या मार्गदर्शनासाठी आणि पाठिंब्यासाठी मनापासून धन्यवाद sir. Now I would like to request past President Aarti Mule to read the citation to Vaibhav Modi, Pimpri Chinchwad Branch Chairman.
Very good, very good morning. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून CA डेच्या खूप खूप शुभेच्छा. Inner Wheel club of Nigdi pride तर्फे आम्ही सगळ्या CAजना जे सायटेशन देणार आहे, त्याचं मी आता रिडिंग करते. Inner Wheel Club of Nigdi Pride, tribute to chartered accountants. 1st July 2025, Chartered Accountants Day. Inner Wheel Club of Nigdi Pride is proud to recognize and felicitate the esteemed members of chartered accountants profession for their dedication, excellence and integrity in service. We honor their individual contribution to the industry and commerce, science and to nation building and to financial stability of individuals, businesses and institutions. Their commitment to principles, high standards and financial transparency are laudable. You play a vital role in financial literacy, helping seniors, small businesses and companies which are the very fabric of our society. We salute you on this Chartered Accountants Day and appreciate your role as guardians of fiscal responsibility and ethical leadership. You are an important pillar of the economy of the nation and the financial health of the society. Thank you. Dr. Asha Deshpande, District Chairman, Dr. Kamaljit Dullat, Club President, Deepali Jadhav, Club Secretary. Thank you.
मी सर्व Inner Wheel club members, PDC Mukti Panse, past presidents यांना नम्र विनंती करते की त्यांनी डायस समोर यावं आणि on behalf of all CAs we felicitate Doctor Modi. Okay.
He said ह्यांच्या हाताखाली 3000 CAs आणि 10,000 स्टुडंट्स आहे सर, आपण काल बोललो.
समोर पहा, समोर पहा, इकडे. थोडं जवळ जवळ या, थोडं जवळ या.
And this is a trophy, Arthashastra.
Bahujan Sainik Maharashtra लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.